मी निखिल टर्ले, नेचरटेक सोलर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधनं बोलतो आहे. ॲक्च्युली आपण सोलरच्या सगळ्या सर्व्हिसेस देतो, स्टार्ट फ्रॉम घरगुती, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, सोलर शेतीपंपासाठी त्या सगळ्या सोलरच्या निगडीत आपण सर्व्हिसेस देतो. तर याच्यामध्ये सांगायचं जर ठरलं तर सुरुवात आपली घरगुतीपासून आपण करतो. घरगुतीसाठी तुम्हाला एक किलोवॅट, दोन किलोवॅट, तीन किलोवॅट जे काही सोलर पॅनल बसवायचे आहे ती महाराष्ट्र शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या जे काही अनुदान पद्धती आहे त्याच्यामध्ये आपण बसवून देतो. सर्वसाधारणतः याच्यामध्ये mainly on grid system, off grid system आणि हायब्रिड सिस्टीम या तीन विभागामध्ये सोलर घरगुतीसाठी यूज होतो. ऑन ग्रीड सिस्टीममध्ये जर सांगितलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला अनुदान भेटलं तर एक किलोवॅटला तीस हजार, दोन किलोवॅटला साठ हजार आणि तीन किलोवॅटला अठ्ठ्याहत्तर हजार. त्याच्यावरती जर तुम्ही सिस्टीम किती बसवली तरी अठ्ठ्याहत्तर हजार रुपयेच अनुदान भेटतं आपल्याला. एक किलोवॅट सर्वसाधारणतः एकशे वीस युनिट जनरेट करते एका महिन्याला. आता आपला घरामध्ये वापर किती युनिटचा आहे त्याच्यानुसार आपण ऑनग्रीड सिस्टीम किती बसवली गेली पाहिजे ही आपण कॅल्क्युलेट करतो. सर्वसाधारणतः एका घराला किंवा एका बंगल्याला दोन ते तीन किलोवॅट सिस्टीम ही पुरेशी ठरते. दोन किलोवॅटचा सर्वसाधारणतः खर्च आजच्या मितीला एक लाख पन्नास ते एक लाख साठ हजार रुपये येतो आणि त्याच्यामध्ये साठ हजार रुपये अनुदान आपल्याला भेटतं, म्हणजे सर्वसाधारणतः ती सिस्टीम आपल्याला एक लाख रुपयाला पडते. तीन किलोवॅटची जी सिस्टीम आहे ती सर्वसाधारणतः दोन लाख ते दोन लाख दहा हजारापर्यंत जाते आणि त्याला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी भेटते. म्हणजे ती सिस्टीम सर्वसाधारणतः आपल्याला एक वीस ते एक लाख तीस हजार रुपयापर्यंत पडते. ही झाली सोलर घरासाठी. आता याच्यामध्ये काय होतं ऑनग्रीडमध्ये की तुमचं जे लाईट बिल आहे ते तुमचं शून्य होऊन जातं, तुम्हाला फक्त फिक्स चार्जेस पेड करावं लागतात. ह्या टाईपची ऑनग्रीड सिस्टीम झाली. ऑफग्रीड सिस्टीममध्ये काय होतं की जिथे आपल्याकडे एम एस बीची लाईटच नाही आहे आपल्या विभागाकडे, तर तिथे काय आहे, सोलर पॅनल बसवा, त्याच्यामधनं लाईट जी आहे ती बॅटरीमध्ये स्टोअर करा आणि बॅटरीमधनं रात्री वापरत चाला. ही ऑफग्रीड टाईपची सिस्टीम आहे. आता तिथे काय काय लोड आपल्याला बॅटरीवर घ्यायचा आहे त्याच्यानुसार ती सोलर सिस्टीम किती बसवायची हे ठरलं जातं. पण ऑफग्रीड सिस्टीमला आत्ता तरी एम एस बी किंवा केंद्र शासन किंवा महाराष्ट्र शासनाकडनं अजून काही अनुदान नाही आहे. पण ऑफग्रीड सिस्टीम ही जनरली खेड्यापाड्यामध्ये जिथे लाईट नाही आहे तिथे आपण बसू शकतो. तिसरं आपलं सोलर इंडस्ट्रीयल किंवा कमर्शियल. आता काही ठिकाणी आपण डेअरी फार्म्स आहे, फूड प्रोसेसिंग युनिट्स आहे किंवा तुमचे इंडस्ट्रीयल काही युनिट्स असतील किंवा कमर्शियल युनिट्स असतील जिथे लाईटचा दर जो आहे तो बारा रुपये किंवा किंबहुना त्याच्यापेक्षाही खूप जास्त असतो, तिथं आपल्याला ही सिस्टीम फार उपयोगाची ठरते. याच्यामध्ये एक किलोवॅटपासनं तर तुम्ही शंभर किलोवॅट किंवा एक हजार किलोवॅटपर्यंत सिस्टीम इन्स्टॉल करू शकता. तुमचे इंडस्ट्रीयल पत्रे असतील, इंडस्ट्रीयल शेड्स असतील, त्याच्यावर तुम्ही ही सिस्टीम बसवू शकतात.
याच्यामध्येही सेम थंब रूल आहे, एक किलोवॅटला एकशे वीस युनिट तुमचे महिन्याला जनरेट केले जातील. आता तुमची दर महिन्याला सर्वसाधारणतः किती युनिट्स वापर होत आहेत इंडस्ट्रीमध्ये किंवा तुमच्या कमर्शियल पॅसेजमध्ये, त्याच्यानुसार तुम्ही ती सिस्टीम इन्स्टॉल करू शकता. सर्वसाधारणतः याचा जर खर्च सांगायचा झाला, चाळीस हजार ते पन्नास हजार रुपये पर किलोवॅटचा खर्च अपेक्षित असतो. पत्रे असतील डायरेक्ट तर पत्र्यावर आपण डायरेक्ट इन्स्टॉल करू शकतो, तर तिथे स्ट्रक्चरचा खर्च थोडा कमी होऊ शकतो. आणि तुमचा स्लॅब सरफेस असेल तर त्याच्यावर खर्च थोडाफार इकडे तिकडे होऊ शकतो. किंबहुना त्याच्या पुढे जाऊन जर तुम्ही काही ॲग्रिकल्चरल लँड असेल तर त्याच्यावरही तुम्ही खाली पूर्ण सोलर पॅनल अंतरू शकतात, त्याचंही मी पुढे जाऊन सांगतो. आता ही झाली तुमची इंडस्ट्रीयल आणि कमर्शियल नीड्स. आता त्याच्यापुढे सोलर पंप जो आहे सेक्शन, तुमच्या शेतामध्ये तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी, दहा एच पी, पंधरा एच पी, वीस एच पी जी काही सोलर पंप्स असतील ती आपण सोलरमध्ये कन्वर्ट करू शकतो. याच्यामध्ये आमच्याकडे जे काही सोल्युशन्स आहे, आम्ही काय करतो की जो तुमचा एक्झिस्टिंग पंप आहे तोही आपण सोलरवर कन्वर्ट करू शकतो. तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी, दहा एच पी हे जे व्हॅरियंट्स आहे ते जनरली आपले शेतकरी जनरली यूज करतात आणि त्याला आपण सोलर पंपमध्ये कन्वर्ट करू शकतो. एक्झिस्टिंग पंपला वेगळा पंप घेण्याची याच्यामध्ये गरज नाही आहे किंवा सोलर पंप वेगळा व्होल्टेजेसचा असतो तो पण घेण्याची गरज नाही आहे. एक्झिस्टिंग पंपला जर तुम्ही सोलर पंपमध्ये जर कन्वर्ट केलं तर त्याचे दोन ते तीन फायदे आपल्याला याच्यामध्ये अनुभवायला भेटतात. पहिला तर तुमचा वेगळ्या पंपची कॉस्ट लागणार नाही. दुसरा तुमचं जे आहे एक्झिस्टिंग पंप आहे त्याचा मेंटेनन्स आपण कुठेही करू शकतो. आपल्या आजूबाजूच्या शिवारामधल्या कुठल्याही इलेक्ट्रिकल जो मोटर रिवाइंडिंग पर्सन आहे त्याच्याकडनं आपण तो करून घेऊ शकतो. आता याची जर कॉस्टिंग जर सांगायची झाली तर सर्वसाधारणतः एक पन्नास हजार रुपये पर एच पी कॉस्टिंग जाते. टेंटेटिव्हली तुम्ही पकडून चाला की पाच एच पी, साडेसात एच पी किंवा दहा एच पी जो पंप सेट आहे तो पन्नास हजार रुपये पर एच पीनुसार जातो. त्याच्या पुढे जर गेले की ॲग्रिकल्चरलसाठी तुम्ही तुमच्याकडे बेरर लँड अवेलेबल आहे ॲग्रिकल्चरलमध्ये पाच एकर, दहा एकर आणि तुमच्यापासून सबस्टेशन एक चार ते पाच किलोमीटर अंतरापर्यंत आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये सोलर प्लांट बसवून तुम्ही एम एस सी बीला तो विकूही शकता. ती जो वीज आहे ती एम एस सी बीला देऊ शकता, त्यामध्येही तुम्ही काम करू शकता. याच्याही पुढे जाऊन आमची कंपनी सोलर सर्व्हिसेसमध्येही काम करते. सर्व्हिसेसमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल प्लांट जे त्याच्यामध्ये तुम्हाला जर काही सर्व्हिसेस पाहिजे असतील किंवा तुमचे जे सोलर पंप्स आत्ता इन्स्टॉल आहे त्याच्यामध्ये जर काही सर्व्हिसेस पाहिजे असेल तर तेही आम्ही काम करतो. पंप रिपेअरिंगपासून कंट्रोलर रिपेअरिंगपासनं तर पूर्ण सोलर पॅनल रिपेअरिंग हेही आमच्याकडे केलं जातं. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्टही करू शकता. त्याच्यामध्ये आमचं ब्राउचर पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्येही भेटू शकतं. धन्यवाद.